व्हिडिओमध्ये सगळ्यांचं स्वागत. उद्या चंपाषष्ठी हा आपल्या महाराष्ट्राचं कुलदैवत असलेल्या खंडोबा देवाचा दिवस आहे. खंडोबा रायाला प्रसन्न करून घेण्यासाठी उद्या सर्वप्रथम आपण आपल्या घरातील जे देव्हारा आहे त्याची स्वच्छता करायची आहे, पूजा करायची आहे देवांची सर्व. आणि त्याच्यानंतरनं आपल्याकडे जर खंडोबारायाची मूर्ती असेल तर तिचीही आपण स्थापना करायची आहे समोर आणि तिचीही पूजा करायची आहे. पूजा करण्यासाठी खंडोबारायाला आवडता त्याचा भंडारा जो आहे त्याचा वापर नक्की करायचा आहे. तुम्ही पूर्ण घरामध्येही भंडारा उधळू शकता आणि असं प्रसन्न वातावरण सकाळी सकाळी ठेवू शकता. त्यानंतर संध्याकाळी आपल्याला देवाची तळी उचलायची आहे. त्याच्यासाठी नागिनीची पाने लागणार आहेत, सुपारी लागणार आहे, खोबरं आणि देवाचा भंडारा, देवाचं टाक असं घेऊन 5 जे पुरुष आहेत त्यांच्याद्वारे ही तळी आपण उचलायची आहे. त्यानंतर देवाला नैवेद्य म्हणून वांग्याचे भरीत आणि बाजरीची भाकरी हा नैवेद्य देवाला संध्याकाळी द्यायचा आहे. अशा प्रकारे आपण खंडोबारायाला प्रसन्न करून घ्यायचं आहे आणि हे केल्यानंतर नक्कीच आपल्या घरात वर्षभर सुख, शांती, समृद्धी, आनंद नांदणार आहे. हा पर्याय नक्की करून बघा. सर्वांना धन्यवाद.